हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून आभारी. कालचा व्हिडिओ रात्री लेट आलेला होता, जवळजवळ दहा साडे दहाला आलेला होता. काल गतहरी अमावस्या झाली, जिला गटारी म्हणून सुद्धा गावाकडची लोकं बरेच जण ओळखतात, पण तुम्हाला सांगू तिचं नाव गतहरी अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे, पण तिला गटारी नाव दिलेलं आहे. आणि त्या दिवशी फुल प्रमाणात ना सगळेजण म्हणजे नॉनव्हेज बनवणं किंवा जे काय असेल ते त्यांचं लाईफ चालू असतं त्या दिवशी. पण मुळात तुम्हाला सांगू, नाव जे आहे ते गतहारी किंवा दर्श दीप अमावस्या असं आहे. गटारी हा चुकीचा, मी तर म्हणेन की हे चुकीचं आहे. असं आता चालायचं पूर्वीपासून चालत आलेलं आहे, ते तसंच चालत चाललेलं आहे. फक्त एवढ्यासाठी शेअर केलं की ज्यांना माहीत नाही त्यांना ते थोडंसं माहिती होईल. असं आज ना छान अशी मटकीची भाजी जी आहे ती बनवलेली होती. रात्री भरपूर साऱ्या कमेंट आल्या माझ्या बोलण्याबद्दल. बापरे, एवढं मन भरून आलं ना की त्या कमेंट जेव्हा मी वाचत होते की नाही सोनाली, तू आमची पॉझिटिव्ह ऊर्जा आहे, तुझा आवाज ऐकल्यानंतर बरं वाटतं वगैरे. खूप खूप मनापासून सांगते. काही कारणास्तव त्याचे रिप्लाय येत नाहीत, पण अक्षरशः सांगेन की ते वाचते त्यावेळेला ज्या आपल्या मनातल्या ब्लेसिंग असतात आपोआप त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत असतात. तर त्यासाठी मनापासून आभारी. एक ताई म्हणते ते हो लय बडबड करते, तर यस, दादाचं पण घरात तेच असतं की तू खूप बडबड करत असते. पण त्या बोलण्याने किंवा त्या ह्यानं जर बऱ्याच जणांना पॉझिटिव्हिटी मिळत असेल किंवा त्याचा काहीतरी चांगला फरक पडत असेल तर मी म्हणेन की ती माझी बडबड जी आहे ती व्यर्थ जात नाही. काही कमेंटबद्दल पण आज बोलेन, पण हो आता बघा श्रावण लागलेला आहे तर पहिला बारी येते क्लिनिंगची. म्हणजे काय, किती काम असू दे काही असू दे, पण आपलं देवघर स्वच्छ करणे माझं ठरलेलं रुटीन आहे. श्रावण सुरू व्हायच्या आधी मी डीपली क्लिनिंग करते देवघराची. आता यावेळेला थोडंसं वर्कलोड जास्त असल्यामुळे होता होईल तेवढी मी क्लिनिंग करणार आहे. सोबत हे सगळं जे आहे, कारण संध्याकाळी दीप अमावस्या होती, व्हिडिओ तुम्हाला पुढं मागं आलेला आहे, सॉरी म्हणेन मी. तर जेवढे काही दिवे होते ना, ते छोटा कुकर जो आहे तुम्ही घेतला, मोठा कुकर त्याच्यामध्ये भात वगैरे होता, सगळे दिवे ना व्यवस्थित सगळं रिकामं करून घ्यायचं. तुमच्या सांगते, कधीही तुम्हाला जर वाटत असेल दिवे स्वच्छ करायचे, एकदा ट्रिक करून बघा. आणि माझ्या फॅमिलीमध्ये रोज नवीन नवीन ॲड होतात, तर त्यांच्यासाठी मी हे रिपीट रिपीट करत असते. माझ्या रेग्युलर ताई तर आता तीन वर्ष झालं बघतात ही माझी ट्रिक्स एक नंबर काम करते, अजिबात एनर्जी लावायची गरज नाही. चिंच टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसं आपलं भांड्याचं लिक्विड किंवा हलकासा निरमा टाकायचा आहे आणि बस. लिंबू जर असेल ना वाळलेले वगैरे तर ते सुद्धा याच्यामध्ये टाकून द्या. एकदम छान एकदम व्यवस्थित सगळं ती जे चोपट वगैरे आहे ते निघून जातं आणि पुन्हा दिवे क्लिनिंगला एकदम सोपं होऊन जातं. मी दिव्यांसाठी फक्त वापरते, नाही तर देव घालचाल माझं बघून. <laughs> एवढ्यासाठी सांगितलं, कोणीतरी असं केलेलं होतं, मला एक कमेंट होती, तेवढ्यासाठी मी क्लिअर केलं. आता दोन शिट्ट्या द्यायच्या.
तर आता जस्ट मला एक कॉल आलेला होता फ्रेंडचा. तिचं असं म्हणणं होतं की प्रवास वगैरे करून आलेले आहे, स्किनवर परिणाम झालेला आहे, तिच्या केसांवर परिणाम झालेला आहे. आणि याचं कारण एक असतं म्हणजे प्रवासामध्ये जे असेल ते आपण पाणी पितो, जे असेल ते आपण खानपान करतो, सोबत हे वातावरण. ती गेलेली अशा थंड जागी, त्यामुळे स्किन जी आहे ती पूर्ण ड्राय झालेली होती. तुम्हाला माहिती आहे प्रवास करणं म्हणजे खूप धावपळीचं रुटीन असतं आणि सगळं रुटीनच आपलं बिघडतं आणि याचा परिणाम आपल्या केसांवर म्हणा किंवा आपल्या त्वचेवर म्हणा होत असतो. कधी मोड्या येतात, कधी पुरळ येतं, कधी त्वचा जळते, अशा खूप सारे प्रॉब्लेम्स जे असतात ना ते आपलं रुटीन चेंज झालं की होत असतं. मंथली पिरियड्स येतात त्यावेळेला सुद्धा बघा आपल्या स्किनमध्ये खूप सारे बदल होत असतात. कोणाला पुरळ येत असतं, कोणाचा चेहरा लगेच दाखवत असतो. आणि हे सगळं म्हणजे नॅचरल आहे, हे काय असं हे नाहीये की बाबा वेगळं काय, नॅचरल आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला जे काही स्किनचे हेअरचे प्रॉब्लेम्स वगैरे ह्या लेवलमध्ये असाव्या, एक लिमिटेशन असावं. ज्यावेळेला त्या लिमिटच्या बाहेर जातात त्यावेळेला मात्र आपल्याला खूप म्हणजे त्याचा सामना करावा लागतो आणि अशा वेळेला आपल्याला एकदम योग्य प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक प्रोडक्ट प्रत्येकाला सूट होतं असं नाही. आता बघा भरपूर सारे गोष्ट भरपूर सारे प्रोडक्ट जे आहेत ते मार्केटमध्ये आहेत, मोठ्या कंपनी आहेत, पण ते सगळेच प्रत्येकाला सूट होतील असं नाही. प्रत्येकाची स्किन वेगळी आहे, कोणाची ड्राय आहे, कोणाची ऑइली आहे, कोणाची मीडियम आहे. ह्या सगळ्यामध्ये ना एकच प्रोडक्ट सगळ्यांवरती कसं चालेल, तर त्याच्यासाठी आपल्याला योग्य सल्ला गरजेचा आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तेव्हाच माहित होतात जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या प्रोडक्ट वापरत असता. जवळच्या अशाच लेडीजमध्ये अशा भरपूर साऱ्या जणी आहेत की जे दिसेल ते वापरतात, जे दिसेल ते वापरतात, परिणामकारक दिसून येतो आणि याच्यामुळे राईट प्रोडक्ट हे कोणालाच कळत नाहीये. आणि प्रत्येकाला असं वाटतं की अरे चला मी स्वतःच जे काय आहे ते म्हणजे ठरवू शकतो, मला खूप सारं कळतं, मला खूप सारं येतं, असं अजिबात नाही. कारण दोन वर्षापूर्वी माझं पण असंच होतं की अमुक अमुक हा ब्रँडेड आहे, क्वालिटी आहे किंवा पैसे जास्त आहेत म्हणजे हा मला सूट होणार, पण मुळात तसं नसतं. सांगणं एवढंच आहे की तुम्हाला तुमच्या त्वचेची काळजी घेणं गरजेचं आहे, योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं आहे, योग्य तुम्ही तुमच्या त्वचेसाठी वापरणं गरजेचं आहे. हे मी का बोलत आहे, कारण गेली दोन वर्ष झालं क्युअर स्किनचे प्रोडक्ट मी वापरत आहे. मला जो रिझल्ट आलेला आहे ना तो खूप छान आहे. Step by step step by step जे काय आहे ते त्यांचं मी रुटीन फॉलो करत असते. सोबत भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या पण मी तुम्हाला सांगेन. पण क्युअर स्किनशी जोडल्यानंतर खूप साऱ्या गोष्टी माझ्या अशा कळाल्या की बाबा हां आपल्या त्वचेनुसार राईट प्रोडक्ट वापरणंच गरजेचं आहे. माझी सुरुवात जी झालेली होती ती माझ्या स्किन म्हणजे पहिल्यांदा एक बेस प्रोडक्ट असतात तिथून झालेली होती. त्याच्यानंतर मग मी प्रोडक्ट घेत गेले, का तर मला माझी स्किन जी आहे ते मेंटेन ठेवायची होती. कारण जरुरी नाही की गोरं दिसणं, सगळ्या गोष्टी असणं म्हणजेच तुम्ही छान दिसता किंवा तुमची स्किन हेल्दी आहे, तर आपली त्वचा जी आहे ते आतून हेल्दी असणं गरजेचं असतं. तर क्युअर स्किनशी जोडल्यानंतर तिथून पुढं माझं त्यांचं एक नातं जे आहे ते मैत्रीचं झालं. कसं सांगते, कारण जेव्हा तुम्ही त्यांच्याशी जोडलं जातं, त्यांचे प्रोडक्ट वगैरे वापरता, तर त्यावेळेला तुम्हाला महिन्याला फ्रीमध्ये तुमचं चेकअप केलं जातं. समोरून त्यांचे कॉल येत असतात की बाबा हां ह्या महिन्याची ही तारीख आहे, यावेळेला थोडासा फ्री वेळ काढा. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय असणारे प्रॉब्लेम्स म्हणा किंवा किती बदल होते, किती फरक होते, आपल्याला खूप सारे असणारे प्रश्न असतात. डाएट प्लॅन कसा आहे, कारण इथं तुम्हाला कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन सुद्धा मिळतो. सोबतच तुम्ही काय वापरणं गरजेचं आहे, काय खाणं गरजेचं आहे, पाणी किती पिणं गरजेचं आहे, आणि ह्या गोष्टी ज्या असतात ना कंटिन्युअली महिन्याला कंटिन्युअली, आणि हे सगळं फ्रीमध्ये आहे. पहिल्यांदा जेव्हा आपण क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करतो त्याच्यानंतर फक्त आपल्याला फ्रंटचा आणि साईडचा असे दोन फोटो द्यायचे आहे. दोन फोटो दिल्यानंतर तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते, पूर्ण आपल्या स्किनचा जो आहे तो अभ्यास करतात, तुमच्याशी चॅटिंग केली जाते की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, सध्या काय कशासाठी तुम्ही आलेला आहात, या सगळ्या गोष्टी विचारून घेतल्या जातात. आणि हे कुठेही बाहेर जायची गरज नाही, घरात बसून आहे तिथं, आता मी जिथं बसलेले तिथूनच तुम्ही हे करू शकता. बाहेर जा, केस पेपर काढा, महिन्याला नवीन केस पेपर काढा, पैसे इन्व्हेस्ट करा, वेळ वाया घालवा, ह्या कुठल्याही गोष्टी न करता घरात आहे तिथं बसूनच तुम्ही क्युअर स्किनची योग्य ट्रीटमेंट जी आहे ती घेऊ शकता. सोबत तिथे सर्टिफाईड डॉक्टरांची टीम आहे, त्यांच्याशी महिन्याला बोलू शकता, येणारे प्रॉब्लेम चांगले वाईट तुमचे जे काय आहे ते शेअर करू शकता. बरं, एवढं सगळं फ्रीमध्ये आहे. तुम्हाला पैसे कधी पे करायचे आहेत? जेव्हा तुमच्या स्किननुसार, कारण तुमचे फोटो घेतले जातात, तुमच्याशी चॅटिंग केलं जातं आणि त्याच्यानंतर ते तुम्हाला सांगतात की हां तुमच्या स्किननुसार तुम्हाला हे प्रोडक्ट म्हणजे सूट होतंय, तर किट दिलं जातं, त्याच वेळेला तुम्हाला पैसे पे करायचे आहेत. तोपर्यंत कुठलेही पैसे पे करायचे नाहीत. सगळ्या गोष्टी फ्री आहेत, महिन्याचं चेकअप फ्री आहे, सगळं फ्रीमध्ये आहे. गेली दोन वर्ष झालं मी कंटिन्युअली जोडून आहे. पेशन्स ठेवणं खूप गरजेचं असतं. धरसोड वृत्ती जी आहे ती उपयोगाची नसते. बऱ्यापैकी मला जर बघायला गेलं तर मला कुठल्याही चेहऱ्यावरती मोड्या, पुरळ म्हणा किंवा काळे डाग म्हणा, काळी वर्तुळ म्हणा, ह्या गोष्टी नाही आहेत. एवढंच सांगेन मी माझ्या ऑडियन्सला की जर तुम्हाला वाटतंय की बाबा तुम्हाला काय प्रॉब्लेम्स असेल तर ए आय थ्रूच्या माध्यमातून तुमचे फोटो चेक करून तुम्हाला जर मार्गदर्शन मिळत असेल तर तुम्ही जरूर क्युअर स्किनशी जोडा. क्युअर स्किन ॲपची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये सुद्धा पिन केलेली आहे. आणि मी जेव्हा क्युअर स्किनशी जोडलेली होते जस्ट त्यावेळेचा माझा जो बिफोर आणि आफ्टर आणि त्याच्यानंतरचा जो माझा रिझल्ट आहे तो दोन्ही मी तुम्हाला इथं शेअर करत आहे, तुम्ही बघू शकता. मध्ये जर तुम्हाला शंभर रुपयाची सूट हवी असेल तर माझा Coupon code जरूर वापरा. माझा Coupon code आहे P R A N J L Pranjal शंभर. हा जर माझा Coupon code जर तुम्ही वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळून जाईल. तर असं लिंक दिलेली आहे, ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत ते जरूर क्युअर स्किनशी जोडू शकता.
तर आता क्लिनिंगमध्ये ना पहिला पार्ट जो असतो ना आपला, श्रावण सुरू झाला की देवघराचा, तसा माझा सुरू झालेला आहे. तर पहिल्यांदा मी सगळं काढलं. आज ना पूर्ण आपलं देवघर जे आहे मार्बल आहे. काही जण म्हणतील की मार्बल चालत नाही, तर तसं काही नाही ताई, नो मार्बल असू दे किंवा तुमचं लाकडे असू दे, हे बघा प्रत्येकाची ऐपत नसते की दहा दहा पंधरा पंधरा हजाराची. आता माझी आहे, मी माझं नाही म्हणत नाही, मी त्या गोष्टी तेवढ्या मानत नाही म्हणून मी ठेवलेलं आहे. अन्यथा जे मानतात त्यांनी जरुरी करावं, पण ज्यांचं नसतं त्यांनी काय करायचं, म्हणून ते मग छोटं मोठं देवघर चालून जातं, मनापासूनचं सगळं असतं. शेवटी मी शास्त्राला पण नाही म्हणत नाही, असेल त्याचा पण इफेक्ट. तर अर्बन वाईप म्हणून एक खूप छान असं प्रोडक्ट आहे, ते मी पूर्णपणे ग्रेनाईटवरती अशा पद्धतीनं स्प्रे करून घेतलं. हे सगळं स्प्रे जे आहे ते केल्यानंतर थोडंसं रिन आला पण वापरायचं आहे. रिन आला सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे. प्रत्येक व्हाईट कपडा असू दे किंवा व्हाईट कुठलीही गोष्ट असू दे, फक्त एक सांगते की तुम्हाला जर ॲलर्जी असेल ना हँडग्लोव्ज वगैरे जरूर घाला आणि मग क्लीन करा. असो क्लिनिंग करून घेता घेता मी तुम्हाला काही गोष्टी बोलणार आहे, कारण परवा कमेंटच होत्या, बऱ्यापैकी हायलाईट झाल्या, खूप सारे जणींनी त्याला लाईक केलं. म्हणजे मला थोडंसं हे वाटलं की यावर बोलणं गरजेचं आहे, कारण त्या नवीन ताई असणार आहेत, जुन्या ताईंना सगळं माहीत आहे. कमेंट अशा होत्या की बाबा हां तुमच्या घरात काजू बदामाचे डबे भरलेले आहेत, तुम्ही किती नशीबवान आहात, आमचे असे दिवस कधी यायचे. दुसरी कमेंट अशी होती, मन व्यक्त करणं म्हणजे चुकीचं नाही आहे, पण मी माझं थोडंसं मन म्हणजे मत मांडते. दुसरी कमेंट अशी होती की यार तुला रोज एक नवीन साडी नेसायला मिळते, तुम्ही नशीबवान आहात, आम्हाला वर्षातून एकदा मिळते. तर हां, सर्वसामान्य घरामध्ये तेच आहे, आपलं पण तेच आहे. पण आता व्यवसाय आहे, स्वतःवरती सुद्धा मला खर्च करावा लागतो, कारण ती नेसल्याशिवाय तुम्हाला कसं कळणार. आणि त्याच्यासाठी मी पैशाचा विचार न करता त्या गोष्टी करते, कारण का तर ते तुम्हाला परफेक्टली दिसणं गरजेचं आहे. तो कपडा कसा आहे, काय आहे, कसं दिसतं, काय दिसतं, हे माझी इन्व्हेस्टमेंट आहे तिथे, म्हणजे म्हणतात ना खर्च आहे तो एक प्रकारचा आणि तो नाविलाजानं व्यवसायासाठी करावा लागतो. दुसरी गोष्ट, मी यूट्यूबवरती आहे, काही जणींची प्रमोशन करते, त्यामुळे त्या प्रमोशनसाठी सुद्धा त्यांनी ते पाठवावं लागतं, मग ते तुम्हाला दिसतं. आता ही गोष्ट क्लिअर झाली. पण ज्या खरंच मनासून उदास आहेत की इतर कोणाची लाईफ बघतात, त्या काय असं म्हणजे त्या जळतात वगैरे म्हणत नाही आहे, त्या उलट एक चांगल्या आशेने आपल्या सगळ्या ह्यानं बघतात. पण प्रॉब्लेम कुठे येतो सांगते, त्या नाखुश राहतात किंवा आमचे कधी दिवस यायचे यासाठी मी बोलत आहे. त्यांनी कुठे वाईट कमेंट केली किंवा चुकीची केली म्हणून नाही, कारण मी सुद्धा कधी काळी कोणाकडे असणाऱ्याकडे बघून सुद्धा कधी कधी विचार केलेला आहे. पण याच्यावर आपण मात कशी करू शकतो ते थोडक्यात सांगेन की आज तुम्हाला जे काही काजू बदाम जे काही भरलेले डबे दिसतात ना, तर एक काळ असा होता की आम्ही तीन दिवस भात खाऊन दिवस काढलेले आहेत. ला आपल्या लेकरांना फक्त मी दोन दोन वरक्या जे बटर असतं म्हणतात ना, पावाचे तुकडे, तेच दिलेले आहेत, त्याच्यावर मी दिलेलं नाही आहे. माझ्या जुन्या स्टोऱ्या बघा, तुम्हाला कळेल, असेही मी दिवस काढलेत. आज तुम्ही म्हणता की नवीन नवीन साडी, पण कधी काळी ना एक गाऊन पूर्णपणे मी शिवून काढलेला आहे, दोन दोन वर्ष अगदी चाळण होईपर्यंत वापरलेला आहे. हे जे दिवस आलेले आहेत, हे दिवस येण्यासाठी तो काळ मी हसत मुखाने पार केलेला आहे. येईल तो दिवस चांगला आणि आनंदाने जगलेला आहे. टेन्शन होतं, सगळं होतं, पण मी तसंच जगलेले आहे, त्याच्यावर मात केलेले आहे. आज मी तुम्हाला हे बोलून दाखवते, मी तुम्हाला कुठे दुखवण्यासाठी बोलून दाखवत नाही. मीही तुम्हाला तेच सांगते की तुमचाही तो दिवस जरूर येईल. जर माझा येऊ शकतो तर तुमचा का नाही येणार? हे नवीन ताईंसाठी सांगते, कारण त्यांना माहीत नाही की मी काय काळ काढलेला आहे, मी काय दिवस काढलेले आहेत, की कशा पद्धतीने लाईफ काढलेलं आहे. माझ्या जुन्या स्टोऱ्या जाऊन तुम्ही जरूर ऐका आणि मनामध्ये कधी नाराज होऊ नका की इतरांचं लाईफ चांगलं आहे, माझे दिवस कधी येतील. साहजिक आहे, प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपलं आयुष्य, आपल्या मुलाबाळांचं, आपली लाईफ चांगली असावी. पण मी जसं म्हणते की खूप खडतर प्रवास काढूनच ती लाईफ आपल्याला येते. सर्वसामान्यांना किंवा झिरोतून वर येणं तेवढं सोपं नाही, मला मान्य आहे. पण त्याच्यासाठी सुद्धा सांगते की तुम्हाला खंबीर राहावं लागेल, असेल तो दिवस आनंदाने काढावा लागेल आणि एक दिवस तुम्ही तिथे जरूर येणार. जे आज माझ्याकडे बघून तुम्हाला काय तर शिकायला मिळतं ना, तर ज्यांची ज्यांची परिस्थिती बिकट आहे त्यांना सांगेन की हेच शिका की तीन दिवस जर भात खाऊन दिवस काढणाऱ्या व्यक्तीला आज दहा डॉगी, तुम्ही म्हणता ना की तुम्ही प्राण्यांचं करता, तर येस, दहा डॉगी असे हसतमुखाने त्यांना सोन्यासारखं लाईफ द्यायचे सुद्धा दिवस आहेत. जिथं मी गाऊन अक्षरशः तशा पद्धतीने वापरलेलं आहे, तिथं मी आज म्हणतात ना की स्वतःसाठी साड्यांची इन्व्हेस्टमेंट करायचे दिवस आहेत, याच्यासाठी मी येईल तो काळ काढलेला आहे. तुम्हाला तेच सांगेन की हे असे कसेही दिवस असू दे, ते निघून जातील. फक्त पॉझिटिव्ह राहा, कष्ट मेहनत मात्र चुकणार नाही, एवढं मात्र खरं आहे. स्ट्रगलशिवाय काही नाही, ॲडजस्टमेंटशिवाय काही नाही. आणि मुळात कायम सांगत आले की समाधानी राहा, जसं असेल तसं राहा, असेल तसा प्रपंच करा आणि असेल त्यातून पुढे जा.
छोट्या गोष्टी गोष्टी काय असतील त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि फक्त एवढंच डोक्यामध्ये ठेवा की मेहनत करायची आहे, पैसा कमवायचा आहे, तो पण चांगल्या मार्गाने कमवायचा आहे, चांगलं कष्ट घ्यायचं आहे. या दिवसांचा जो काय पा म्हणजे कायापालट करायचा आहे आपल्याला चांगल्या दिवसामध्ये, तर त्याच्यासाठी खंबीर राहून आनंदाने जीवन जगायचं आहे. बरोबर आहे. आज तुम्हाला बऱ्यापैकी ह्या गोष्टीतून पॉझिटिव्ह ऊर्जा मिळाली असेल. आणि खरं सांगते की एक व्हिडिओ जो असतो तो देण्यामागचं कारण एवढंच असतं की कोणाच्या तरी माइंडवरती चांगला परिणाम होऊन त्याने आयुष्य चांगलं जगावं. असो चला आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे सर्वांना. श्री स्वामी.